नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, मैत्र केला महाबळी. आणि यासाठी आपल्याकडे आधार आहे तो म्हणजे Vidyavachaspati Vidyanand यांनी केलेलं सखोल विश्लेषण. आपण प्रयत्न करूया हे समजून घ्यायचा की अ, जीवनातलं खरं काय आणि क्षणभंगूर काय, जसं तुकाराम महाराजांनी सांगितलंय आणि विद्यानंदांनी उलगडलंय. चला तर मग सुरू करूया.
अभंगाची सुरुवातच किती थेट आहे पहा. मैत्र केला महाबळी, कामन ये अंतकाळी. म्हणजे कितीही मोठ्या लोकांशी मैत्री केली अ, तरी शेवटच्या क्षणी त्याचा काही उपयोग नाही.
अगदी.
आणि विद्यानंद इथे काय म्हणतात की महाबळी म्हणजे फक्त शक्तिशाली व्यक्ती असं नाही, तर त्या काळातली जी काही सत्ता असेल किंवा मोठी सामाजिक आर्थिक ताकद, या सगळ्या गोष्टी.
अच्छा.
हो, आणि या सगळ्या गोष्टी मृत्यूसमोर म्हणजे निष्प्रभ ठरतात. म्हणून मग शाश्वत अशा आध्यात्मिक साधनेकडे वळायला हवं असं त्यांचं विश्लेषण सांगतं.
म्हणजे हे फक्त वैयक्तिक नात्यांपुरतं मर्यादित नाही, तर जी काही मोठी सिस्टम आहे, व्यवस्था आहे, तिच्याशी जोडलं जाण्याचाही फोलपणा यात येतो.
बरोबर, अगदी बरोबर.
मग जर हे बाहेरचे आधार कामाचे नाहीत, तर तर मग पर्याय काय दिलाय?
हो, म्हणूनच पुढची ओळ येते बघा. आधीन घेरे रामनाम, सामा भरीन हा उत्तम. इथे विद्यानंद सांगतात की रामनाम म्हणजे फक्त एका देवाचं नाव नाही घ्यायचंय, ते परमात्म्याचं प्रतीक आहे, सत्याचं स्मरण.
हम्म.
आणि सामा भरणे याचा अर्थ ते सांगतात की समत्व बुद्धी, म्हणजे एक प्रकारची जागरूक शांतता म्हणूया हवं तर.
अच्छा, जागरूक शांतता.
हो, आणि ही तयारी कधी करायची तर आयुष्यभर, शेवटच्या क्षणासाठी थांबायचं नाही.
पण पण समजा ही तयारी नसेल तर मग काय? पुढची ओळ जरा आह, भीतीदायक वाटते. नाही तरी यम दात खातो करकरा.
हो, पण विद्यानंद याकडे फक्त बाहेरून येणारी शिक्षा म्हणून बघत नाहीत. त्यांच्या मते ही एक आतली अवस्था आहे. म्हणजे बघा, ज्यांनी आयुष्यभर फक्त बाहेरच्या गोष्टींचाच आधार घेतला, त्यांना मृत्यूच्या वेळी आतून शांतता मिळत नाही.
हम्म.
एक प्रकारची काय म्हणतात त्याला, तळमळ, भीती वाटते. यमाचं दात खाणं हे त्या आतल्या अशांततेचं प्रतीक आहे असं ते मानतात.
अच्छा, म्हणजे ही एक मानसिक किंवा आत्मिक स्थिती झाली.
अगदी.
आणि हाच नियम मग संपत्तीलाही लागू होतो. पुढची ओळ आहे, धन मिळविले कोडी, काळ घेतल्या न सोडी.
हो ना, अगदी तसंच. विद्यानंद म्हणतात की आपण कितीही संपत्ती मिळवली, कोट्यावधी जमवले, पण काळ म्हणजे मृत्यू तो काही कुणाला सोडत नाही. तो काही श्रीमंत गरीब असा भेद करत नाही.
बरोबर.
संपत्तीवरचा आपला हक्क हा एक भ्रम आहे. सगळं इथेच राहतं, म्हणून खरी संपत्ती वेगळीच आहे यावर भर आहे.
आणि मग हीच गोष्ट फक्त संपत्तीची नाही, तर माणसांच्या गर्दीची पण, म्हणजे नात्यांचीही आहे. बरोबर? कामानं ये हा परिवार, सैन्य लोक बहुफार.
अगदी. कुटुंब, मित्र, समाज, मोठं सैन्यबळ हे सगळे आधार महत्वाचे आहेत, पण भौतिक पातळीवर.
हम्म.
त्यांची एक मर्यादा आहे. विद्यानंद स्पष्ट करतात की मृत्यूच्या वेळी यापैकी काहीही कामाला येत नाही.
काय टिकतं? तर आपलं शुद्ध अंतःकरण आणि परमात्म्याशी जोडलेलं नातं.
मग मग जे माणसाचं स्वतःचं कर्तृत्व आहे, बळ आहे, शक्ती आहे, त्याचं काय? पुढची ओळ आहे, तववरी तुमचे बळ, जेव्हा आला नाही काळ.
हो, हा तर अहंकारावर थेट प्रहार आहे असं विद्यानंद मानतात. आपलं सामर्थ्य, मोठेपणा, कर्तृत्व हे सगळं कधीपर्यंत? जोपर्यंत काळ येत नाही.
बरोबर.
मृत्यूच्या एका क्षणात हे सगळं शून्य होतं. त्यामुळे खरी शक्ती कशात आहे? तर नम्रतेत आहे, समर्पणात आहे, हेच यातून सूचित होतं.
आणि मग अभंगाच्या शेवटी या सगळ्या क्षणभंगुरतेतून सुटकेसाठी प्रार्थना आहे. तुका म्हणे बापा, चुकवी चौऱ्याऐंशीच्या खेपा.
हो, इथे बापा म्हणून किती जवळून हाक मारली आहे परमात्म्याला. आणि चौऱ्याऐंशीच्या खेपा म्हणजे फक्त पुनर्जन्म नाही, तर ते जे चौऱ्याऐंशी लक्ष योनींचं चक्र मानलं जातं,
हो, जन्ममृत्यूचं चक्र.
त्यातून पूर्ण मुक्तीची म्हणजे मोक्षाची मागणी आहे ही. विद्यानंद सांगतात की ही केवळ दुःखमुक्ती नाहीये, तर अंतिम सत्यात विलीन होण्याची ही तळमळ आहे. जीवन हे फक्त उपभोगासाठी नाही, तर आत्मसाधनेसाठी आहे.
तर एकंदरीत विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार अभंगाचा संदेश एकदम स्पष्ट आहे. मृत्यू अटळ आहे आणि त्यावेळी जगातले आपले आधार, मग ते कितीही मोठे असोत, सत्ता, संपत्ती, माणसं, ते कामाला येत नाहीत.
अगदी. कामाला काय येतं? तर ईश्वरस्मरण, सदाचार आणि ती समत्व बुद्धी हीच खरी तयारी. थोडक्यात सांगायचं तर विद्यानंदांच्या अभ्यासातून काय दिसतं? तर भौतिक जग क्षणभंगूर आहे, मृत्यू टळणार नाही. परमात्म्याचं स्मरण हाच आपला खरा सोबती आहे. अहंकार आणि संपत्तीचा गर्व निरुपयोगी आहे. आणि आपलं अंतिम ध्येय काय असावं? तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका, मोक्ष.
खरंच किती साध्या सोप्या शब्दात जीवनाचं एक मोठं सत्य महाराजांनी मांडलं आहे आणि त्यावरचं हे विश्लेषणही तेवढंच महत्वाचं.
हो, आणि यातून एक विचार नक्की येतो मनात की जर या सगळ्या ऐहिक गोष्टी म्हणजे जगातल्या गोष्टी अंतिम क्षणी निरुपयोगी ठरणार असतील, तर मग आपण आज जगत असताना आपल्या रोजच्या निर्णयांमधून खऱ्या अर्थाने शाश्वत अशा मूल्यांना किती महत्त्व देतो आणि कसं देतो, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, नाही का?
बरोबर.